नमस्कार, मी स्मिता, स्मिता क्रिएशनमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण देवाऱ्याचं तोरण, दुसऱ्या प्रकारचं तोरण शिकणार आहे. पहिलं तोरण तुम्हाला शिकवलं आहे, ते तुम्हाला फार आवडले आहे, तर ते दुसरं आता दुसऱ्या प्रकारचं शिकवणार. तर याची साहित्य काय लागणार ते सांगते मी तुम्हाला. हे बघा, हे चार नंबरचे मणी आपल्याला कडी बनवण्यासाठी घ्यायचे आहेत. ही कडी बनवण्यासाठी घ्यायचे. आणि हे 6 नंबरचे मणी गुलाबी वापरलेले आहे आणि पांढरे 6 नंबरचे मणी वापरले आहे. आणि हा जो आहे हा धागा नायलॉनचा धागा आपल्याला वरची पट्टी बनवण्यासाठी लागणार आहे. हा मच्छी धागा हे बनवण्यास, खालच्या ह्या लडी बनवण्यासाठी आपल्याला लागतं. सुई नेहमीप्रमाणे, कैची आपल्याला कापायसाठी लागते, दोरा वगैरे. तर सुरू करायचं. हे बघा, आता मी तुम्हाला कसं बनवायचं हे शिकवते. हे बघा, पहिले सुरुवातीला आपण 6 मणी ओवणार आहे. हे 4 नंबरचे मणी घ्यायचे पहिले. 6. हे बघा, हे 6 मणी घेतले. 6 मणी घेतल्यानंतर ही डिझाईन जी आहे हे खालून आपल्याला मणी खालचे घ्यायचे. पूर्ण मणी घेतले तरी चालेल आणि समजा नाही हे झाले तरीसुद्धा 3 मणी तरी 3-4 मणी आलेच पाहिजे त्याच्यामध्ये. हे बघा अशी, तर ती पॅक होते. हे बघा, 6 मण्यांमधून काढलं तर जास्ती घट्ट होऊन जाते विण छान. ठीक आहे. हे बघा कशी घट्ट विण झाली. आता पुढचे मी पुन्हा मणी घेणार आहे. हे बघा, पुढचे मणी घ्यायचे आपल्याला. हे 2 मणी, हे 2 मणी घेतल्यानंतर पुन्हा हा एक मणी घ्यायचा आहे. हा एक मणी घेतला की आपल्याला 5 मणी ओवायचे आहे. 2, हे बघा असे 5 मणी ओवले. आता हे जे आहे हा धागा बघा इकडच्या साईडने निघालेला आहे. आपण याच पाठीमागे इथे सुई आपल्याला ओवायची आहे अशी, अशा प्रकारे. हे बघा, तेव्हा ही डिझाईन तयार होईल. हे बघा झाली. आता हे आपल्याला इकडनं आपल्याला उलटं पडेल म्हणून आपण असं फिरवून घ्यायचं. फिरवल्यानंतर हे वरचे 2 मणी घ्यायचे आपल्याला पहिले, आणि मग हा एक मणी, हा एक मणी घ्यायचे. आता आपल्याला मोठे 6 नंबरचे मणी वापरायचे आहेत. मोठ्या मण्यांची सुरुवात करणार आहे आता आपण. तर इथे आपण 3 मणी घेणार आहे मोठे. 3 मणी हे घेतल्यानंतर हा जो आहे हा एक मणी घ्यायचा आहे आपल्याला. हा बघा असा असा एक मणी घ्यायचा आहे. पुन्हा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. फिरवून घेतल्यानंतर पुन्हा हा मणी घ्यायचा एक, पुढचा परत एक मणी घ्यायचा, त्यानंतर पुन्हा 3 मणी ओवायचे आहे आपल्याला. हे बघा 3 मणी ओवल्यानंतर इकडनं सुई जशी निघालेली तशी त्याच पाठीमागे त्याच्याच पाठीमागून असं घालायचं आहे आपल्याला. हे बघा असं डिझाईन येणार. समजलं नाही तर पुन्हा तुम्ही विचारू शकता मला. मी हा धागा छोटा घेतलेला आहे, तुम्हाला शिकवण्यासाठी हा घेतलेला आहे, छोटा घेतला मी. मला नंतर मी माझ्या देवाऱ्याला एवढं तोरण लागतं म्हणून मी देवाराच्या मापाचं घेतलं. तुमचा देवारा जेवढा आहे त्या मापाची तुम्हाला पट्टी ही करायची आहे, तेवढा धागा तुम्हाला घ्यायचा आहे. तर बघा आता मी ही विण तुम्हाला शिकवते, पुढची विण करायला सांगते मी कशी करायची ती.
हे बघा, आता ही अशी पट्टी मी बनवलेली आहे. हा मच्छी धागा घेतला आहे, हा डबल ओळायचा आहे, दुहेरी घ्यायचा आहे आपल्याला, एकेरी नाही घ्यायचं आहे. आणि हा जो मणी आहे हा मध्यभागी ओळायचा आहे आपल्याला. हा सुरुवातीला मी दाखवला नाही, तर हा मणी घ्यायचा आहे आपल्याला. तर तुम्हाला दुसरा कोणताही मणी घ्यायचा असेल याच्या जागेवर कुठल्याही डिझाईनचा मणी घेऊ शकतात तुम्ही. माझ्याकडे हा होता, मी हा घेतला. तर करायची सुरुवात. बघा, आता मी तुम्हाला शिकवते. मी एकीकडचा भाग फक्त थोडा शिकवणार आहे, तेवढा लक्षात ठेवा. हे बघा, ही जी याला गाठ असते ही गाठ दिसू नये म्हणून आपण बॅक साईडने असं घ्यायचं, गुंतवून असं. हे बघा, ही अशी असा हे असे साईडला हे घेतलेला मी दोरा. आता हे घेतलं इथे, ते मी बघ मध्यभागी आपल्याला हे घ्यायचे. हे बघा, आता मणी ओळणार दोन तिथे. पहिले हे 6 नंबरचे मणी ओळायचे आपल्याला. आता आपल्याला 4 नंबरचे मणी नाही लागणार आहे, आता 6 नंबरच्या मण्यांचाच वापर करणार आपण. हे बघा, हे 2 मणी पुन्हा घ्यायचे. हे बघा, हे 4 मणी मी इथे ओळलेले आहेत. 4 मणी घेतले. आता इथे हा मणी ओळणार आहे. हा मणी घेतल्यानंतर आपल्याला हे 3 मणी ओळायचे आहेत.
हे 3 मणी सोडून आपल्याला या मण्यांमधून काढायचे आहे आपल्याला वरती. हे बघा, या एका मण्यातून काढले मी पहिले. आता हे चारही मणी घ्यायचे आपल्याला. वरच्या साईडला ओढून घ्यायचं व्यवस्थित, तेव्हा ते टाईट व्यवस्थित विण होते. हे बघा, अशी विण आली पाहिजे. ठीक आहे, आता पुढचं डिझाईन घ्यायचं आहे आपल्याला. पुढे जे घ्यायचं आहे तर एक मणी सोडून एक मणी सोडून असे घ्यायचे आहेत आपल्याला डिझाईन. त्यामुळे आता हा इथला एक मणी सोडून मी इथे घेणार. हे पहा, हे हा एक मणी, इथला एक मणी सोडला आणि पुढचा मणी घेतला मी. आता आपल्याला 5 मणी ओळायचे आहे. 2 मिनिटं. हे बघा, आपण हे 2 मणी पहिले ओळायचे, मग हा गुलाबी एक मणी ओळायचा आहे. एक मणी गुलाबी ओळल्यानंतर पुन्हा हे 2 मणी ओळायचे. हे बघा, तर आता आपल्याला हा जो मणी आहे ज्याच्यातून आपण पहिल्यांदा सुई घेतली तोच मणी आपल्याला अजून घ्यायचा आहे, त्याच्यातूनच घेणार आहे मी. बघा, हे असं घ्यायचे, असं डिझाईन येईल. हे बघा, ही डिझाईन येईल. याच्यातून परत हे पुढचे 2 मणी घ्यायचे, की त्याच्यातूनच त्याचेच मणी घ्यायचे आपल्याला. हे बघा, हळूहळू ओढायचं ते, नाहीतर असं अटकून जातं. हे बघा, हे आता या मण्यातून आलेलं आहे ना, तर आपल्याला हे लाल गुलाबी मणी आपल्याला आता 5 ओळायचे आहेत. हे गुलाबी 5 मणी ओवल्यानंतर या गुलाबी मण्यातून आपल्याला काढायचं आहे. हे बघा, ही इथून हे पहा. आता हे आहे ना, हे जर आपल्याला पटकन असं हे नाही झालं तर असं वळवून घेऊ शकतो आपण, आपल्याला सरळ हात पडण्यासाठी. हे पुढचे 2 मणी घ्यायचे. आता हे आपल्याला विण टाईट करायची असते म्हणून आपण असे हे घेतात. हे बघा, विण टाईट होते. हे बघा अशी. ओके, आता आपल्याला पुढचा घ्यायचा आहे. तर हा जो आहे हा एक घेतला आहे, हे दुसरा झालेला आहे. तर आता इकडे वाढेल आपले, एक एक वाढत जाईल. हे बघा, आता मी ही विण वरती अशीच सुई वरती काढणार, ही अशी. हे बघा, आता पुढचा हा जो आहे हा पुढचा हा मणी एक एक सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या पुढचा मणी घ्यायचा आहे आपल्याला. हा मणी सोडून हा मणी घेणार आहे आपण दुसरा.
हे बघा, तर ठीक आहे. हां, या प्रकारे तुम्हाला एक एक वाढवून वाढवून तुम्हाला हे बनवायचे आहे. तर तुमच्या देवाऱ्याचं माप घ्यायचं, कितीपर्यंत येतात ते करून घ्यायचे. कोणाचे 7 येतील, 8 येतील, मी 7पर्यंत केलेले आहेत. तर तुमचा देवाऱ्याचं किती माप आहे ते मला हे करता येणार नाही, त्यामुळे तुम्ही अंदाज घेऊन करू शकता. ठीक आहे, आलं लक्षात? काही अडचण आली तर तुम्ही मला विचारू शकता. तर या लाईनमध्ये तुम्हाला पूर्ण 5 मणी पांढरे घ्यायचे आहे आणि पुढचे जे घ्यायचे आहे इथे लाल मण्याचा राऊंड करायचा असेल तिथे एक लाल मणी ॲड करायचा, त्याच्यात 2 मणी पांढरे, एक तिसरा गुलाबी घ्यायचा आणि 2 परत पांढरे. ठीक आहे, पाहून लक्षात येईलच तुम्हाला. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलला खूप सहकार्य करताय, त्याबद्दल thank you.